केजमधील बस स्थानकावरील प्रवाशांची पिण्याच्या पाण्याची गैरसोय लक्षात घेता माहेश्वरी सभा केज यांनी प्रवाशांसाठी थंडगार पाण्याची व्यवस्था केली. हा उपक्रम मागील 3 वर्षांपासून चालू आहे. हा उपक्रम व सामाजिक कार्य यापुढेही मोठ्या प्रमाणात चालू राहील, असे केज तालुका माहेश्वरी तालुका सभाचे अध्यक्ष मनीष जाजू यांनी याप्रसंगी सांगितले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आगार व्यवस्थापक बिक्कड तसेच प्रमुख पाहुणे वाहतूक निरीक्षक नखाते, गुंड मॅडम आदी होते. मुख्य पाहुण्यांच्या हस्ते पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी माहेश्वरी महासभा बीड जिल्हा उपाध्यक्ष ओम शेठ भुतडा, माहेश्वरी सभेचे ज्येष्ठ प्रेरणास्थान रामेश्वर जाजू, मुरलीधर भराडिया, लक्ष्मीनारायण सोनी, किशन जाजू, गोविंद जाजू, आनंद काकानी, विजय भुतडा, सतीश काकानी, सुरेश सोनी, जगदीश जाजू, सुनील तापडिया, विजय बाहेती, चंद्रकांत भूमकर, गदळे सर, शिवाजी वागले डोंगरे, श्याम पथरक, भावेशभाई यांच्यासह इतर नागरिक उपस्थित होते.